शिवाईनगर सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदा देखील अतिशय भव्य प्रमाणामध्ये नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. संस्थापक स्वर्गीय सुधाकर चव्हाण यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी दरवर्षी भले मोठे सेट्स करण्यात येतात. यावर्षी देखील एका काल्पनिक महालामध्ये देवी विराजमान झाली आहे. दररोज मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रासगरबा खेळण्यासाठी अबालवृद्ध एकत्र येत आहेत. शिवाईनगर आणि मराठी फिल्म इंडस्ट्री यांचं अतूट नातं आहे. काल या ठिकाणी अभिनेते श्री भाऊ कदम आणि अंशुमन विचारे यांनी येऊन देवीचं दर्शन घेतलं. त्याचप्रमाणे माजी नगरसेवक श्री मनोज शिंदे यांनी देखील देवीचं दर्शन घेतलं. या ठिकाणी खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभाग घेतला.
माझं दरवर्षी येणं असतं इकडे, अ, कारण आमचं हे दरवर्षी म्हणजे सुधाभाई असल्या असल्यापासून आम्ही येतो आहे आणि सुधाबाईंची आज खूप आठवण येते. म्हणजे दर आता अ, ते नाही आहेत, पण त्यांची आठवण दर वर्षाला असते. आता वहिनी आहेत तर अ, यावंच लागतं आम्हाला, कारण ती आठवण आहे आणि ते कलाकारांवर एवढे प्रेम करायचे की त्याहीपेक्षा ते आमचे जवळचे मित्र होते, बंधू होते, सगळं काय होतं. आणि आज वहिनी पाठीशी आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्या बरोबर आहोत, त्यांच्या पाठीशी आहोत. कधी वहिनीने हाक मारला आम्ही येणार, कारण तेवढं प्रेम त्याही देत आहेत. त्यामुळे खूप बरं वाटतं. न चुकता आम्ही दरवर्षी देवीला येतो आणि आशीर्वाद घेतो. देवीचा घेतोच आणि वहिनींचा सुद्धा घेतो. त्यामुळे आमच्या पाठीशी खूप चांगले आशीर्वाद आहेत आणि खूप अ, इथे आल्यामुळे खूप इच्छा जे काय आहेत त्या पूर्ण होतात. अशी नवसाला पावणारी आमची देवी आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.